दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने वाद विकोपाला जाऊन काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीत बिघाड निर्माण झालेली असतानाच आता राज्यातल्या महाविकास आघाडीतही वादाची ठिणगी पडली आहे. मविआतल्या तीनही पक्षांमधल्या नेत्यांनी एकमेकांवर चिखलफेक सुरू केल्याने विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर निर्माण झालेली ही दरी वाढत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आघाडीच्या भवितव्यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. ठाकरे गट झोपेतून जागा व्हायला तयार नाही, काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ व्हायला तयार नाही अशी टीका करत आपल्याकडे लढणारे शरद पवार आहेत, सध्या विरोधी पक्षात मोठी जागा शिल्लक आहे, त्यामुळे बचेंगे तो और भी लढेंगे असं विधान शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी गुरुवारी पार पडलेल्या पक्षाच्या बैठकीत केलं. त्याला उत्तर देताना काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार म्हणाले की या सरकारने ईव्हीएमच्या भरवशावर सत्ता मिळवलेली आहे, त्यामुळे अमोल कोल्हेंनी आपल्या पक्षाकडे थोडं अधिक लक्ष द्यावं आणि आम्हाला सल्ला कमी द्यावा. जागा वाटपाचा तिढा जर 2 दिवसात संपला असता तर प्रचारासाठी आणि नियोजनासाठी आम्हाला 18 दिवस मिळाले असते. त्यामुळे जागा वाटपाचा घोळ आणि घालवलेला वेळ हे पराभवाचं मुख्य कारण आहे. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आजही उर्मी आहे, आजही ते पक्ष उभा करू शकतात, ती ताकद आहे. त्यामुळे कोण काय बोलतं याकडे लक्ष देण्याची गरज नसल्याचं सांगत काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी अमोल कोल्हेंना लक्ष्य केलं. उद्धव सेनेचे नेते संजय राऊत यांनी अमोल कोल्हे आणि वडेट्टीवार या दोघांच्या वक्तव्याचा समाचार घेत निशाणा साधला. जागा वाटपाच्या चर्चेत वडेट्टीवारच होते. विदर्भातल्या काही जागा वडेट्टीवारांनी राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला सोडल्या असत्या तर बरं झालं असतं. त्या जागा ते हारलेले आहेत. काही लोकांना असं वाटत होतं आता फक्त आम्हीच जिंकू, आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजेत, देशातील वातावरण बदललेलं आहे वगैरे वगैरे असा टोला राऊत यांनी काँग्रेसला लगावला. कोल्हेंना ठाकरे गटावर टीका करायचा काय अधिकार, तुम्ही स्वतः आत्मचिंतन करा असा सल्ला उद्धव सेनेचे खासदार विनायक राऊत यांनी दिलाय. तर अमोल कोल्हे मोठे नेते आहेत, विचारवंत आहेत, त्यांच्या पक्षाची काय स्थिती आहे ती सगळ्यांनीच बघितली आहे असा टोला उद्धव सेनेचे नेते आणि विरोधी पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी लगावलाय. दुसरीकडे शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येऊ शकतात याची चर्चा आहे. शरद पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी अजित पवार गटात सामील होऊन सत्तेची ऊब घ्यावी अशी मागणी बैठकीत जाहीरपणे केल्याचं समोर आलंय. त्यामुळे भविष्यात एकीचं बळ दिसणार का याबद्दल आता उलटसुलट चर्चा होऊ लागल्या. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. भविष्यात खरंच मविआ विसर्जित होईल का असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.